विंग कमांडर अभिनंदनला उद्या सोडणार असल्याची माहिती येते. तर pakistan उद्या अभिनंदनला सोडणार असल्याची माहिती या ठिकाणी येते. एक ब्रेकिंग न्यूज आहे. Abhinandan हे पाकिस्तानच्या ताब्यात होते. विंग कमांडर अभिनंदन पाकिस्तानच्या ताब्यात होते. त्यांनी तसा व्हिडिओ आणि फोटो देखील जारी केला होता. आता विंग कमांडर अभिनंदन यांना pakistan उद्या सोडणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान भारतानं देखील त्यांना सोडून द्या, कोणतीही हानी पोहोचवू नका अशा प्रकारची अधिकृत या ठिकाणी मागणी केलेली होती. विंग कमांडर अभिनंदन उद्या सुखरूपपणे भारतात परतणार असल्याची माहिती मिळते. एक ब्रेकिंग न्यूज आहे. सध्या भारत आणि pakistan दरम्यान तणाव वाढलेला दिसतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर काल पाकिस्तानकडून भारतामध्ये घुसखोरीचा प्रयत्न झाला होता. त्यावेळेला पाकिस्तानचे जे एफ सिक्स्टीन विमानं होती त्यांना परतवून लावताना भारतीय एक विमान देखील या ठिकाणी दुर्घटनाग्रस्त झालेलं होतं आणि त्यावेळेला भारताचे विंग कमांडर अभिनंदन हे बेपत्ता झालेले होते. तर पाकिस्तानच्या ते ताब्यात असल्याचं देखील पाकिस्तानकडून सांगण्यात आलेलं होतं. आता भारतीय जे लश- सरकार आहे त्यांच्याकडून विंग कमांडर अभिनंदन यांना सुखरूपपणे भारतात पाठवून द्या अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता अभिनंदन पुन्हा एकदा भारतात येणार आहेत. उद्या ते भारतामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळते. दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी आपल्या प्रतिनिधी सोनाली शिंदे आपल्यासोबत आहेत. सोनाली, काय सांगाल, विंग कमांडर अभिनंदन ज्याच्या ज्यांच्या सुटकेसाठी अवघा भारत प्रार्थना करत होता ते उद्या भारतात येणार आहेत?
भारतासाठी आत्ताची अतिशय आनंदाची बातमी म्हणजे विंग कमांडर यांची सुटका होणार आहे. संपूर्ण भारतासाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. त्यांची उद्या मुक्तता करण्यात येणार असल्याचं पा-, पाकिस्तानचे पंतप्रधान Imran Khan यांनी सांगितलेलं आहे. पाकिस्तानच्या अधिवेशनामध्ये त्यांनी ही माहिती दिलेली आहे. शांततेच्या तत्वावर त्यांची सुटका करणार असल्याचं Imran Khan यांनी सांगितलेलं आहे. अतिशय मोठी बातमी म्हणावी लागेल. संपूर्ण भारतातून यासाठी सोशल मीडिया असेल किंवा रस्त्यावर सुद्धा आंदोलन करण्यात आली, प्रार्थना करण्यात आली आणि ही मागणी वारंवार करण्यात येते आहे. अगदी जिनिव्हा कराराचं उल्लंघन पाककडून होण्यात असल्याबद्दल सुद्धा भारतानं आत्ताच जाहीर केलं होतं. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय दबाव सुद्धा पाकिस्तानवर होता. अगदी अमेरिकासारखा मोठा देश असेल किंवा इतर देशातून सुद्धा हा दबाव वाढत होता आणि त्यामुळे पाकिस्तानला विंग कमांडर अभिनंदन यांची सुटका करणं कुठेतरी भागच होतं आणि त्यानुसार आता Imran Khan यांनी ही घोषणा केली आहे. भारतासाठी अतिशय महत्त्वाची अशी ही बातमी आणि त्यामुळे संपूर्ण देशभरातून आनंद व्यक्त केला जातोय. pakistan एकीकडे तोंडावर आपटत होतं, वारंवार चुकीची माहिती देऊन पुन्हा दुरुस्त करत होतं आणि दुसरीकडे मात्र अभिनंदन यांच्याबद्दल चुकीची वागणूक मिळत असल्याची टीका जी आहे ती संपूर्ण केवळ देशभरातून नाही तर जगभरातून होत होती आणि त्यामुळे कुठेतरी पाकिस्तानवरचा दबाव वाढलाय आणि Imran Khan यांनी आता त्यांच्या सेशनमध्ये, त्यांच्या सभेमध्ये त्यांनी ही माहिती दिलेली आहे. पाकिस्तानच्या संसदेमध्ये खुद्द पाकिस्तानचे पंतप्रधान Imran Khan यांनी ही माहिती दिलेली आहे. उद्या सकाळी ही सुटका होऊ शकते. देशासाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्याला म्हणता येईल.
निश्चितच सोनाली, या ठिकाणी देशासाठी आनंदाची आणि मोठी अशी ही बातमी आहे. मात्र पाकिस्ताननं पाकिस्तानचे पंतप्रधान Imran Khan यांनी कुठेतरी नरमाईची भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे एकंदरीतच जो चर्चेची ती मागणी करत होते ते वारंवार, तर त्याचा कुठे ना कुठे त्यांनी त्यांच्याकडून एक मार्ग मोकळा केलेला आहे असं म्हणता येईल का?
तर त्यांनी चर्चेसाठी तयारी दाखवली होती, मात्र तशी वेळच आलेली नाहीये. चर्चा करण्यापूर्वीच त्यांना ही भूमिका घ्यावी लागलेली आहे. कारण जर बघितलं तर पाकिस्तानकडून वारंवार नियमांचं उल्लंघन करण्यात येत होतं. एकीकडे दहशतवाद पोहोचून त्यानंतर सुद्धा चुकीची माहिती जगासमोर आणली जात होती आणि कुठेतरी हे सिद्ध झालेलं होतं की पाकिस्तानच दहशतवाद्यांना पोहोचते आणि त्याच्यानंतर चर्चेसाठी नरमाईची भूमिका पाकिस्तानने घेतली खरी, मात्र चर्चेच्या आधीच पाकिस्तानला भारताचे जे पायलट आहे, विंग कमांडर जे आहेत, त्यांची सुटका करणं भाग पडतंय. उद्या सकाळी Abhinandan जे आहे त्यांची सुटका होणार आहे आणि संपूर्ण भारत त्यांची वाट बघत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्व पक्ष असतील, भारतातील सर्व राजकीय पक्ष आहेत ते एक एकत्र आले आणि ही मागणी जोर धरू लागली होती. केवळ भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा पाकिस्तानचा दबाव, पाकिस्तानवरील दबाव वाढत होता आणि त्यामुळे कुठेतरी भारताबरोबर चर्चे करण्याच्या आधीच पाकिस्तानला ही भूमिका घेणं भाग पडलेलं आहे आणि शांततेच्या तत्वावर आम्ही यांची सुटका करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कुठेतरी जर नियम सुद्धा जर बघितले फरा, ते सुद्धा आपल्या बाजूने होते, त्यामुळे पाकिस्तानला Abhinandan यांची सुटका करणं भागच होतं. मात्र कुठल्याही चर्चेविनाच पाकिस्तानला ही माघार घ्यावी लागलेली आहे, कारण त्यांना लक्षात आलेलं आहे की त्यांनी काय चूक केलेली आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरातून याबद्दलची मागणी जी होती ती करण्यात येत होती आणि संपूर्ण देशासाठी अतिशय आनंदाची बातमी अशी म्हणावी लागेल.
अगदी बरोबर आहे सोनाली, संपूर्ण देशातून ब्रिंग बॅक Abhinandan अशा प्रकारचा हॅशटॅग देखील ट्रेंड होत होता आणि त्याच वेळेला भारताकडून देखील अभिनंदनची सुखरूपपणे सुटका करा अशा प्रकारची मागणी होत होती.
And I do hope that this leads to peace between the two countries. Uh, as to the question of release of Abhinandan, it would be a step in the right direction that Pakistan has taken, and the Indian government uh, will give a reaction at five. We'll get to know further on these details, uh, and we are waiting and watching the situation as it develops.
Abhinandan यांची उद्या सुटका होणार आहे. उद्या सकाळी ते भारतामध्ये सुखरूपपणे परत येणार आहेत. संपूर्ण भारतभरातून, देशभरातून त्यांना परत आणण्याची मागणी होत होती, जोर धरू लागलेली होती आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय दबाव देखील pakistan वर होता आणि त्यामुळेच कदाचित कुठे ना कुठे pakistan हा भारतासमोर झुकलेला आहे.